नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. मुंबईतील मध्य रेल्वेवरील कर्मचारी संघटनांच्या अचानक झालेल्या आंदोलनाचा फटका हजारो प्रवाशांना बसला. मोटरमॅन आणि तांत्रिक कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन केल्यामुळे लोकल सेवा ठप्प झाली होती. त्यामुळे गर्दीच्या वेळी अनेक प्रवासी स्टेशन दरम्यान रुळावरून चालत पुढे जाण्याचा प्रयत्न करत होते. दरम्यान सी एस एम टीहून सुटलेली एक लोकल मस्जिद बंदर आणि सँडहर्स्ट रोड स्थानकादरम्यान रुळावर चालत असलेल्या प्रवाशांना धडकली. या अपघातात दोन प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला तर दोन जखमी झाले. मृतांमध्ये एकोणीस वर्षीय हेली मोहमाया हिचा समावेश असून तिची आई खुशबू मोहमाया गंभीररित्या जखमी झाली आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे निर्माण झालेल्या गोंधळानंतर प्रवाशांमध्ये संताप पसरला आहे. जमावबंदी आदेश असतानाही आंदोलन झाल्याने आणि लोकल सेवा ठप्प झाल्याने प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या प्रकरणी लोहमार्ग पोलिसांकडून दोन अभियंत्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेल्वे कर्मचारी संघटनांवरही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आणि रेल्वे कायद्याअंतर्गत कारवाई होणार का याबाबत चर्चा सुरू आहे. पुण्याच्या मुंढवा भागातील वादग्रस्त जमीन खरेदी प्रकरणात पार्थ पवारांचे मामेभाऊ आणि व्यावसायिक भागीदार दिग्विजय अमरसिंह पाटील यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात शासनाचा सुमारे रुपये पाच कोटी एकोणनव्वद लाख रुपयांचा मुद्रांक शुल्क बुडवल्याचा आरोप आहे. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये शीतल तेजवानी आणि रवींद्र तारू यांचाही समावेश आहे. मात्र पार्थ पवारांवर कोणतीही गुन्हेगारी कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे एकाच व्यवहारात असलेल्या भागीदारावर कारवाई होऊ शकते तर दुसऱ्यावर का नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. बारामतीचे आमदार पार्थ पवार यांच्यावर झालेल्या घोटाळ्याच्या आरोपावर सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी या प्रकरणाला फक्त वैयक्तिक गैरवर्तन न म्हणता कुटुंब, गाव आणि समाजातील संस्कारांशी जोडलेले म्हणून पाहिले आहे. हजारे यांच्या मते मुलांच्या चुकीच्या वागणुकीसाठी पालक आणि घरातील वातावरण जबाबदार असते. ते पुढे म्हणाले की रायगन सिद्धीसारख्या गावात कधीही गडबड किंवा गैरवर्तन होत नाही, कारण तिथे चांगले संस्कार आणि सामाजिक नियंत्रण आहे. त्यांनी या उदाहरणातून योग्य संस्काराचे महत्त्व अधोरेखित केले आहे. अण्णा हजारे यांनी सरकारला ठोस धोरण आखण्याची आणि कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. केवळ चौकशीपुरते न थांबता दोषींवर कडक शासन केले पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. अशा कारवाईमुळे समाजात चांगला संदेश जाईल आणि भविष्यात अशा घटना टाळता येतील असा त्यांचा विश्वास आहे.
बीड जिल्ह्यात मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या कटाबाबत काही गुप्त बैठकाही झाल्याचे उघड झाले आहे. या बैठकीत जरांगे पाटील यांचेच एक जवळचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्याने नंतर अंतरवली सराटी येथे भेट घेऊन मनोज जरांगे पाटील यांना या कटाची माहिती दिली. मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले की कट रचणाऱ्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याला सूचना दिल्या होत्या, तू जरांगे पाटलांच्या जवळ आहेस, त्यांना झोपेचे किंवा गुंगीचे औषध दे आणि पुढचे काम करा. जरांगे पाटील यांच्या म्हणण्यानुसार ज्याने त्यांना ही माहिती दिली त्या व्यक्तीचे नाव किंवा सर्व कॉल रेकॉर्डिंग त्यांच्या जवळ आहेत. त्यांनी असा आरोप केला आहे की हा संपूर्ण कट एका मोठ्या नेत्याने रचला आहे आणि त्याचे ठोस पुरावे त्यांच्याकडे आहेत. हिवाळ्याची चाहूल लागत असतानाच भारतीय हवामान विभागाने पुन्हा एकदा पावसाचा इशारा दिला आहे. पुढील तीन ते चार दिवसात देशाच्या अनेक राज्यांमध्ये हलक्या ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. सात ते दहा नोव्हेंबर दरम्यान तमिळनाडू, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या राज्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात आधीच गेल्या काही दिवसापासून सतत पाऊस पडत असून मोन्था चक्रीवादळामुळे जोरदार वारे आणि पावसाचा अनुभव राज्याला आला आहे. पूर्व उत्तर प्रदेशात थोडाफार बदल जाणवू शकतो. राज्यातील हवामान सतत बदलत्या स्वरूपाचे असून पुढील काही दिवस पावसाचे ढग वातावरण कायम राहणार असल्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. भारत आणि ऑस्ट्रेलियात झालेला चौथा टी ट्वेंटी सामना अत्यंत रंगतदार ठरला. भारताने पहिल्यांदा फलंदाजी करताना एकशे अडुसष्ट धावांचं आव्हान ठेवलं होतं. हे लक्ष्य ऑस्ट्रेलियाच्या फलंदाजांसाठी सोपे वाटत असले तरी भारतीय गोलंदाजांनी अप्रतिम कामगिरी करत ऑस्ट्रेलियाला केवळ एकशे एकोणीस धावांवर रोखलं. परिणामी भारताने हा सामना तब्बल अठ्ठेचाळीस धावांनी जिंकत पाच सामन्यांच्या मालिकेत दोन एक अशी आघाडी मिळवली. या सामन्याचा हिरो ठरला शिवम दुबे, ज्याने फलंदाजीत दमदार खेळी केली आणि गोलंदाजीतही महत्त्वाच्या विकेट्स घेतल्या. त्याच्या सर्वांगीण कामगिरीमुळे भारताने सामन्यावर पूर्ण पकड मिळवली आणि विजय निश्चित केला. स्वातंत्र्य लढ्यातील शहीदांना अभिवादन आणि देशप्रेमाची भावना जागवणाऱ्या थोर कवी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित वंदे मातरम गीताला आज दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मंत्रालयातील त्रिमूर्ती प्रांगणात वंदे मातरम समूहगान आयोजित केलं जाणार आहे. या अंतर्गत पुढील वर्षभर सार्ध शताब्दी महोत्सव साजरा केला जाणार असून कौशल्य विकास विभागाच्या वतीने राज्यभरात विविध कार्यक्रम आयोजित केले जातील, असं मंगलप्रभात लोढा यांनी सांगितलं आहे. लोढा म्हणाले की या गीताची ऐतिहासिक पार्श्वभूमी असून देशप्रेम निर्माण करण्याची शक्ती यात आहे. त्यामुळे शासकीय स्तरावर शैक्षणिक संस्था आणि सरकारी कार्यालयांमध्ये समूह गायनासाठी परिपत्रक आणि अध्यादेश जारी करण्यात आले आहेत.
सुप्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री आणि गायिका सुलक्षणा पंडित यांचं वयाच्या एकाहत्तर वर्षी निधन झालं. त्यांना प्रकृती अस्वस्थतेमुळे मुंबईतील नानावटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, जिथे त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा मृत्यू झाला. सुलक्षणा पंडित अभिनेत्री विजेता पंडित आणि संगीतकार जोडी जतीन ललित यांच्या बहीण होत्या. संगीताच्या क्षेत्रात त्यांनी लवकर करिअर सुरू केलं. वयाच्या नवव्या वर्षी संगीत प्रवासाची सुरुवात करून एकोणीसशे सदुसष्टमध्ये पार्श्वगायन सुरू केलं. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये संकल्प चित्रपटातील तू ही सागर है तू ही किनारा या गाण्यासाठी त्यांना फिल्मफेअर सर्वोत्कृष्ट महिला पार्श्वगायक पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर त्यांनी अभिनयातही काम केलं, ज्यात उलझन, संकोच, अपनापन आणि हेराफेरी सारख्या चित्रपटांचा समावेश आहे. त्यांच्या निधनाने हिंदी चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.